वाढदिवस म्हटलं की लोक वाढदिवसावर खूप काही अवाढव्य खर्च करतात. मात्र माहेश्वरी समाजाचे सचिव योगेश कलंत्री यांच्या कन्या सिमरन कलंत्री यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. जळगाव शहराचे तापमान हे 40 डिग्री अंश सेल्सिअस इतके गेले असून वाढत्या तापमानामुळे जळगावकर नागरिक हैराण झाले आहेत. वाढत्या तापमानापासून बचाव करण्यासाठी योगेश कलंत्री गेल्या 9 वर्षापासून जल ही जीवन है हा भाव डोळ्यासमोर ठेवून जलसेवा ते नवीन बस स्थानक परिसर व शहरातील विविध ठिकाणी जलसेवेची व्यवस्था करीत असतात. आपली कन्या सिमरन हिच्या वाढदिवसानिमित्त योगेश कलंत्री यांच्या माध्यमातून नवीन बस स्थानक येथे आज जलसेवेचा शुभारंभ सिमरन कलंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त यावेळी करण्यात आला. विविध सामाजिक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा करण्यात आला असून वाढदिवसावर लोक खूप काही खर्च करतात, मात्र सिमरन याला अपवाद असून सिमरनने विविध सामाजिक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा केला असून शहरातील अंध अपंग बांधवांना देखील फळं वाटप यावेळी केली आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षीही कलंत्री परिवारातर्फे त्यांची कन्या सिमरन हिचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जळगावचे माजी उपमहापौर नितीन लड्डा, शिवसेनेचे नेते श्याम कोकटा, मनीष झवर, विलास काबरा, श्रेयश भंडारी, माहेश्वरी समाजाचे सचिव योगेश कलंत्री, सतीश मंडोरा, सतीश तोष्णीवाल, चंदल तोष्णीवाल, मनीष लड्डा, श्रीकांत वाणी, पंकज जैन, सचिन मनियार, अनिल कासट, पृथ्वीराज सोनवणे, जळगाव बस विभागाचे आगार प्रमुख भगवान जगनोर, प्रमोद झवर, शरद नागपुरे, प्रबोध पाठक, हिमांशू गुप्ता, सौ संगीता कलंत्री, सोहिनी तोष्णीवाल, ममता लड्डा आदींची यावेळी उपस्थिती होती.
नातवंडांच्या वाढदिवसासाठी प्रत्येक आनंदाच्या सोहळ्यासाठी
Spacious, attractive parking hall,
9000 square foot parking, प्रशस्त आनंदमय वातावरण, सर्व काही आपल्या बजेटमध्ये.
आनंदाचे रंग विनूज वर्ल्ड, विनूज वर्ल्ड, गोदावरी इंजिनिअरिंग कॉलेज मागे, खेडी, जळगाव.
बाबा.
करू शकता. तरी सर्व प्रवाशांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी.
राज्य परिवहन महामंडळामार्फत जनहितार्थ प्रसारित. धन्यवाद.
आमचे मित्र योगेशजी कलंत्री यांची कन्या सिमरन आज 25 तारखेला वाढदिवस असल्याकारणाने एक चांगला सामाजिक उपक्रम कशा पद्धतीने राबवला जातो त्याचं अत्यंत चांगलं उदाहरण आहे. आपण बघतो आजकालच्या या काळामध्ये वाढदिवस साजरा करणे म्हणजे एक मोठा खर्चिक विषय करतात, परंतु तो खर्च कुठल्या फालतू गोष्टींवरती न करता समाजाला काहीतरी त्याचा उपयोग होईल. आपण बघतो की जळगावचा उन्हाळा हा तीव्र स्वरूपाचा असतो आणि अशा तीव्र स्वरूपाच्या उन्हाळ्यामध्ये बसस्टँडसारख्या एक अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी या प्रवाशांना एक सुखाचा क्षण लाभावा या हेतूने पानपोईचा उपक्रम सुरू केलेला आहे. सातत्याने 9 वर्षापासून त्यांचे वडील योगेशजी कलंत्री हा उपक्रम राबवत आलेले आहे आणि हजारो कुटुंबांना या उपक्रमाचा खूप चांगल्या प्रमाणात फायदा होतो. आणि या प्रसंगी कलंत्री कुटुंबियांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभारही व्यक्त करतो की अशा समाजोपयोगी कामांचा त्यांच्याकडनं एक आदर्श हा समाजापुढे ठेवण्यात आलेला आहे. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
गेल्या 9 वर्षापासून योगेश भाऊ कळंत्री त्यांची कन्या आहे सिमरनताई, त्यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण अखंड रखरखत्या उन्हामध्ये प्रवाशांना पाणी पाजून त्यांचे एक प्रकारचं तहान भागवत असतात. जळगावमध्ये उन्हाळ्यामध्ये जवळजवळ 47-48 डिग्री टेम्परेचरपर्यंत तापमान जातं आणि अशा या मोठ्या टेम्परेचरमध्ये तापमानामध्ये प्रवाशांना पाण्याची नितांत आवश्यकता असते. मी गेल्या या 3 ते 4 वर्षापासून योगेश भाऊ सातत्याने हा उपक्रम माझ्यासमोर राबवत आहेत. त्यांना या उपक्रमासाठी 9 वर्ष झालेत. मी देवाकडे प्रार्थना करतो की सिमरनताईला देव 100 वर्ष आयुष्य देव आणि योगेश भाऊंकडून 100 वर्ष अशी सेवा हो.
मागची संकल्पना अशी आहे की मला सामाजिक कार्याची आवड आहे आणि माझे सामाजिक आणि राजकीय गुरु श्यामभाऊ कोकटा, नितीन भाऊ लड्डा आणि बाकी सर्व मित्रमंडळी यांचं नेहमीच मला या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त असं मार्गदर्शन असतं. आणि माझ्या वडिलांची पहिल्यापासून हीच एक सवय आणि इच्छा होती की आपण जास्तीत जास्त गोरगरिबांची किती जास्तीत जास्त सेवा करू शकतो आणि त्याप्रमाणे मी हे करतो. त्यातल्या त्यात माझी मुलगी सिमरन आणि माझा मुलगा चिन्मय या दोघांनी, आता चिन्मयनी मागच्या वेळेस त्याचा वाढदिवस आहे, हा चिन्मय, चिन्मयचाही मागच्या वेळेस वाढदिवस होता, तर त्यांनी जवळपास 100 ते 150 गरीब गरजू लोकांना, ज्यांना खरोखर जेवणाची आवश्यकता आहे त्या लोकांना त्यांनी जेवणाची व्यवस्था केली. कुठलाही खर्चिक कार्यक्रम न करता त्यांनी जेवणाची व्यवस्था सर्व गोरगरीब बांधवांसाठी केली होती. तशीच माझी मुलगी सिमरन ही आम्ही जवळपास 9 वर्ष झाले बाकीचा कुठलाही खर्च न करता आम्ही सातत्याने 25 मार्चला ही सेवा मी सुरू करतो, जलसेवा. हे मी करणारा कोणी नाही आहे, हे माझ्याकडून देव करून घेतो आहे.
आणि 1 जूनपर्यंत, 1 जूनला विशेष म्हणजे माझा वाढदिवस असतो, त्या दिवसापर्यंत आम्ही 4 महिने सातत्याने मी आणि माझी मिसेस संगीता आम्ही दोघं जण 11 वाजता येऊन 1:30 वाजेपर्यंत इथं थांबतो आणि जितकं जास्तीत जास्त थंड पाण्याची व्यवस्था सर्व प्रवाशांसाठी करण्यात येते, करता येईल याची आम्ही व्यवस्था करतो आणि सर्वांचा यासाठी मला सपोर्ट असतो नक्कीच.
बहुत अच्छा लग रहा है ये सब चैरिटी कर कर, मुझे बहुत पसंद है and thank you so much for doing this. Thank you.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.